क्रेन कंपनी Satara येथे गेली 30 वर्षांपासून काम करणाऱ्या कामगार बंधूंचा म्हणजेच TD Jadhav उर्फ बापू यांचा अनोखा सेवानिवृत्त सत्कार क्रेन कंपनीतील कामगारांनी घेतला आहे. बापूंचे स्वागत फटाक्यांच्या आतिषबाजीने तसेच गुलाब पाकळी आणि आकर्षक सजावटीने हॉटेल प्रिय यवतेश्वर येथे सर्व कामगार बंधूंनी केले आहे. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूजनाने आणि त्यांच्या अंगी असलेल्या गुणगौरवांचे गुणगान तसेच घोषणा देऊन करण्यात आले. सर्वांनी बापूंच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव करत कामगारांचे त्यांच्याबद्दलचे हे प्रेम पाहून बापूंचे डोळे पाणावले होते. सहवास जरी संपला असला तरी आपण सतत भेटत राहू असे एकमेकांना आश्वासन देऊन सर्वांनी प्रीतिभोजन करून कार्यक्रमाची सांगता केली. कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन नितीन कदम पाटील यांनी केले असे वार्ताहरांशी बोलताना सांगण्यात आले.
Audio Jungle. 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 Audio Jungle.
Audio Jungle. Audio Jungle.
Maharaj सिंहासनाधीश्वर, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, यशवंत, शीलवंत, कीर्तिवंत, मूर्तिमंत, आचारशील, विचारशील, सर्वज्ञपणे सुशील, पुरंदर प्रताप, शूरवीर महापराक्रमी, भोसले घराणेशाही, मराठी रियासत, हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय! जय!
मी आज जिवंत आहे, तुमच्या आशीर्वादावर आहे. सर्वजण मला आला तिथे बरं का. कंपनीमध्ये खरा खोटा करा मला रिटायर व्हायला लागलं. मी खरा का खोटा व्हायला रिटायर व्हायला लागलं मला. प्रत्येकाने आपले मत समोर मांडा. समोर मांडली प्रत्येकाला कळेल. मागं मत मांडून कुणालाही बदनाम करू नका. समोर एकमेकाला बोला, तुम्ही चांगले. ही संघटना शेवटपर्यंत टिकवा. निकम साहेब नाही म्हणायचे, टीडी तुम्ही सर्व एकत्र राहा, तुम्हाला कुठला प्रॉब्लेम नाही. आणि संघटना खरंच एकत्र असली पाहिजे. काय मिळू न मिळू, संघटना आज आहे ना सातारमध्ये आपली कंपनी एक नंबरलाच आहे. तुम्ही अगदी हाही चाललं तरी तुम्ही रिटायर होणार आहे निवांत. काही काळजी करायची गरज नाही. एक नंबर कंपनी सगळी चांगलं आहे. फक्त सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. आणि संघटना म्हणजे कोण अध्यक्ष कोण हे काय महत्त्वाचं नसते. असे मी लय अध्यक्ष केले आतापर्यंत. मला कधी स्वतःला वाटत नाही कधी अध्यक्ष आलं पाहिजे. कोणी व्हा, फक्त संघटना चालली पाहिजे. वाक्य महत्त्वाचं, संघटना चालली पाहिजे. बरं का? माझ्या आयुष्यात माझे सगळे मुली म्हणा जावई सगळे व्यवस्थित आहेत. सगळं मुलगा व्यवस्थित, सगळं माझं व्यवस्थित आलं. इथनं गेल्यानंतर मी माझी शेती करणार, शेतीतून तुम्हाला सर्वांना मी भेटणार, सर्व गोष्ट. फक्त संघटना शेवटपर्यंत टिकवा एवढंच माझं शेवट सांगणं आहे. कारण संघटना असेल तर तुम्ही, नाही तर कोणी नाही. प्रत्येकाला संसार आहे सगळे आणि एकमेकाच्या संसारात गोष्टी हे केल्या पाहिजेत, शेअर केल्या पाहिजेत, काय झाले काय नाही, प्रत्येकाला मदत केली पाहिजे तर ती संघटना आहे. पैसा भरपूर आहे आपल्याकडे. पैसा म्हणजे की माणसं नाहीत. आपण माणुसकीने सगळं राहिलं पाहिजे. पैसा आज एक उद्या नसतो, पैसा नाही महत्त्व, माणुसकीने राहिलं पाहिजे. आणि पैसा शेव पण करायला शिकला पाहिजे. लगेच चांगले आईवडिलांना, बहिणींना, सर्वांना घेऊन हा आयुष्य घालवलं पाहिजे. तर त्याला महत्त्व नाही, तर काही महत्त्व नाही, काही नाही अजिबात. मी माझ्या आयुष्यात सगळं हे केलेलं आहे. मला कोणी ना आवडत. एक आज माझी सासू वारली 4 दिवसापूर्वी, ती सुद्धा गाडी मीच धरल्या. विशालला माहिती आहे, वैभवला सगळं केलं. पण आईवडिला इतकं प्रेम दिलं, सगळे केले. काय माहिती जावाय म्हणून मला कधी केलं नाही, भाचा म्हणूनच मला हे केलं. आत्याच आहे आमची सासूबा.
तर एवढा समाज राहिला पाहिजे तरी आपण जे कमवतो, जे काय करतो, ह्याला महत्व येतं, प्रेम राहतं, आनंद येतो. नाहीतर नुसतंच पैसा आहे, कोण बोलत नाही आपल्या संग, ह्याला महत्त्व नाही. सगळ्यांना आई वडील बहिणी सगळ्यांना घेऊन चालणं हे महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ते सुद्धा आपल्यात वाटेकर ते म्हणतात माझा भाऊ आहे ना, मग याला पगार आहे, मग मला काहीतरी आणलं. ते जी आशा असते त्यांची, तर ती काय अगदी 1000 रुपयाची बैल असते वर्षात, भाऊबीज केली संपली. तर प्रत्येकाचं मन शांत झालं पाहिजे हे वाक्य ध्यानात ठेवा. कधी पण मुलगा असो कोणी असो बरं का. आणि संघटना महत्त्वाची चांगली राहिली पाहिजे. कोणी कोणाला नावं ठेवू नका, काय नाही असेल डायरेक्ट बोला, बाबा असं आहे का बघा, तुम्ही सांगितलं ना हा मला असा म्हणलाय, परत कोण कोणाला सांगत बसणार नाही. डायरेक्ट बोलायचं तेव्हा तुला असा म्हणला, परत नाही कोण सांगायला येणार, कारण हे सांगतोय लगेच मला बघा सगळी चांगलं असते. काय होते नुसतं वाढवतात संघटना, काय नाही अध्यक्ष विध्यक्ष किरकोळ आहे, ते आपल्यासाठी आहे, सुधारणा करण्यासाठी संघटना आहे. संघटना नुसती कंपनी काय दिली नसतं आहे त्याला म्हणलं ते चाललंय बरं चाललंय. संघटनेमुळे आपला पगार वाढतो, सगळं होतं. तर ह्या गोष्टी केल्या पाहिजे. निकम साहेब नाही म्हणतात तुम्ही एकत्र राहा सगळेजण, पहिल्यापासून म्हणायचे मला सगळे एकत्र राहा म्हणून. साहेब व्हायच्या अगोदर, जनरल मॅनेजर व्हायच्या अगोदर मला म्हणायचं. तर सर्वांनी एकत्र राहा, बाकी काय नाही. माझं एवढंच तुम्हाला सांगणं आहे, संघटना टिकवा, चांगली चालवा, बस एवढंच मी तुम्हाला सांगतो. माझा दोन शब्द संपवतो.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, CET करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.